Thackeray सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवतील असं Sanjay Raut म्हटलंय. ठाण्यामध्ये मनसे आणि उद्धव Thackeray गट एकत्र लढणार असे संकेत त्यांनी दिलेत. तर पंच्याहत्तर नाही पस्तीस मिळणार नाहीत असं म्हणत ढकलपास घोषणा करावी लागेल असं म्हणत Navnath Ban यांनी टीका केली आहे. आरोप प्रत्यारोप रंगलेले आहेत. ठाण्यामध्ये ज्या होणाऱ्या निगम आगामी निवडणुका आहेत त्यामध्ये Thackeray गट हा सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवेल असं म्हटलेलं आहे Sanjay Rautांनी. मात्र त्यावरती आता भाजपच्या Navnath Ban यांनी मात्र टीका केली आहे. पंच्याहत्तर नाही पस्तीसही मिळणार नाहीत असं म्हणत राऊतांची ढकलपास घोषणा आहे असं म्हणून त्यांनी ही टीका केली आहे.
मी आणि मनसे महा ठाण्यामध्ये लढणार आणि सत्तेवर येणार. आमचाही नारा पंच्याहत्तर पार आहे. बोला,
राष्ट्रवादी राष्ट्रवादी सोबत असणार महाविकास आघाडी.
काय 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 काय
आमचाही नारा पंच्याहत्तर पार.
ते म्हणतात सत्तर पार, भाजप
आमचा पंच्याहत्तर,
पाच जास्त जागा आहेत त्या.
आमचा पंच्याहत्तर. अहो दोन Thackeray आहेत ना, दोन Thackeray सभ्य भारी.
नाही पण सोबत राष्ट्रवादी.
खरं तर Sanjay Raut हे प्रतिपक्ष प्रमुख झालेत, त्यामुळे ते स्वतःच पंच्याहत्तर पार, शंभर पार, दोनशे पार अशा पद्धतीच्या घोषणा करतायत. तुम्हाला आठवत असेल, गेल्या महापालिका निवडणुकीमध्ये आपकी बार दीडशे पार, आम्ही दीडशे जागा लढणार अशी घोषणा आदित्यजी Thackeray तुम्ही केली होती. तुम्हाला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या, निम्म यश मिळालं. आज Sanjay Raut यांनी पंच्याहत्तर जागांची घोषणा केलेली आहे, त्यांना पस्तीस जागा देखील मिळणार नाही. हे काठावर देखील पास होणार नाहीत. ढकलपास आमच्याकडे पद्धत होती, मी शाळेमध्ये असताना ढकलपास केलं जायचं, तशा पद्धतीचं मतदार यांना ढकलपास देखील करणार नाही. ठाण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, उबाठा गटाच्या ठिकऱ्या उडल्याशिवाय राहणार नाहीत.